नेर शहरातील अशोकनगर, नालंदानगर, कोहळा पुनर्वसन, संदीपनगर, भीमनगर येथील सार्वजनिक महिला मंडळ, तथागत बुद्ध विहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज प्रबोधन मंडळ, नालंदा बुद्ध विहार, यशोधरा महिला मंडळ, प्रज्ञा बुद्ध विहार, संबोधी बौद्ध विहार, आम्रपाली महिला मंडळ, मैत्री बुद्ध विहारात महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री माणिकराव ठाकरे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत काँग्रेसचे नेर तालुका अध्यक्ष विनायक भेंडे, रत्ना मिसडे, राजू माहुरे, बाशिद खान, सुरेश सहारे, मुरली भिसे व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. माणिकराव ठाकरे यांनी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीसमोर मेणबत्ती पेटवून अभिवादन केले. त्यानंतर ग्रंथवाचक बापूराव रंगारी, येनिव धांदे, विष्णू तवकार, निलेश मोखाडे व चंदा मिसडे यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच एक क्षण विलक्षण या चित्रपटाचे दिग्दर्शक लेखक के संतोष कुमार व लाईट्समॅन हर्षद विरकर यांनाही पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. सदिच्छा भेटीदरम्यान माणिकराव ठाकरे विचार व्यक्त करताना असे म्हणाले की, प्रत्येकाला आपला धर्म प्रिय असतो. प्रत्येकाने आपल्या धर्माप्रमाणे आचरण केले पाहिजे. परंतु समस्त भारतीय नागरिकांसाठी संविधान हा राष्ट्रग्रंथ आहे. भारतीय संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकांना समता, बंधुत्व, स्वातंत्र्य, न्याय बहाल केले आहे. दर्जा व संधीची समानता प्रदान केली आहे. या देशातील उद्योगपती व शेतमजूर यांना समान मताचा अधिकार दिला आहे. हेच संविधानाचे वैशिष्ट्य आहे. यावेळी बुद्धविहारात कांताबाई काळबांडे, शोभाताई इंगोले, वंदना मेश्राम, शारदा अगम, नाना ढबाले, दिलीप भोवते, धम्मपाल तलवारे, जयश्री तलवारे, दीपक मिसडे, वेणू खोब्रागडे, प्रतिभा खोब्रागडे, उज्ज्वला चव्हाण, सतिका खंडारे, दीपिका रंगारी व अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Navnath Daroi, the sting operation news, Ner.